हॅलो एव्हरीवन, आज आपण बनवणार आहोत एक कलरफुल आणि हेल्दी असे DetoxSalad. हे अतिशय झटपट तयार होते. यासाठी साहित्य आहे एक किसलेला गाजर, एक किसलेली काकडी, एक किसलेला बीटरूट, एक किसलेला कांदा, वरून घालण्यासाठी कोथिंबीर, लिंबू आणि फोडणीसाठी कढीपत्ता. आणि हे सर्व आपण बाउलमध्ये घेणार आहोत. पहिल्यांदा मी गा किसलेलं गाजर घेत आहे. त्यानंतर आपल्याला किसलेली काकडी घालायची आहे. नंतर किसलेलं बीटरूट घालायचं आहे. आणि सर्वात शेवटी आपण किसलेला कांदा घालणार आहोत. आता हे छान असे मिक्स करून घ्यायचे आहे. यामध्ये चवीनुसार मीठ, साखर आणि थोडीशी धने जिरेची पूडही घालणार आहोत. आता आपण फोडणी देणार आहोत. त्यासाठी मी एका छोट्या कढईमध्ये तेल तापत ठेवलेले आहे. त्यामध्ये मोहरी, जिरे, हिंग आणि कढीपत्ता घालून ही फोडणी करायची आहे. आणि ही फोडणी आपल्याला सलाडवरती घालायची आहे. आणि वरून आपल्याला यावरती लिंबू पिळून घ्यायचे आहे. आणि हे आपल्याला चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. ही सलाड रेसिपी फक्त टेस्टीच नाही तर शरीरातील टॉक्सिनसुद्धा बाहेर टाकण्यासाठी उपयुक्त आहे. लहानांपासून मोठ्यापर्यंत सगळ्यांसाठी अशी परफेक्ट आहे. तसेच रात्रीच्या जेवणासाठी एकदम परफेक्ट अशी रेसिपी आहे. आता हे आपल्याला मिक्स करून झाल्यानंतर वरून कोथिंबीर घालायची आहे. तर तयार आहे आपलं DetoxSalad recipe. Video आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब.